नमस्कार, मी swapnali. आज आपण Homemaderecipeshow आषाढ स्पेशल gavhachyapitachyakapnya कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. अगदी ओठांनी तुटतील अशा ह्या kapnya तयार होतात. टम्म अशा फुगलेल्या या kapnya, अशा ह्या kapnya आपण आज बनवणार आहोत. इथे kapnya बनवताना आपल्याला प्रत्येक गोष्टीचं प्रमाण योग्यरित्या सांगितलं जाईल. सर्वात आधी पाक तयार करून घेऊयात. एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ मी बारीक किसून यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे पातेलं आपल्याला थोडा वेळ गूळ वितळेल इथपर्यंत गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळातच गूळ छान असा वितळला जातो. तुम्ही बघा, आपला गूळ छान असा वितळला गेलेला आहे. अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये गूळ पटकन विरघळला जातो आणि पाक पटकन तयार होतो. आता हा संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थोड्या वेळातच बघा छान असा थंड झालेला आहे. आता हे थंड झालेलं मिश्रण बाजूला ठेवून देऊया आणि ज्या भांड्यामध्ये आपण कणिक मळणार आहे ते भांडं घेऊया. इथे मी एक मोठ्या आकाराचं ताट घेतलेलं आहे. यावरती चाळण ठेवून आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. सर्वात आधी 1 कप मी बेसन पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे संपूर्ण बेसन पीठ आपल्याला छानच चाळून घ्यायचं आहे. इथे पीठ आपल्याला चाळूनच वापरायचं आहे. इथे बेसन पीठ आपलं छान चाळून झालेलं आहे. आता याच चाळणीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठही चाळून घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठही आपण चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने पीठ संपूर्ण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे प्रत्येक वेळेस आपल्याला पीठ चाळूनच वापरायचं आहे. इथे आपले गव्हाचं पीठ आता चाळून झालेलं आहे. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता या पिठामध्ये थोड्या प्रमाणात आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे याला चव छान येते. अगदी थोड्या प्रमाणातच यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे मीठही आपण या पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. थोडा वेळ आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. आता पीठ आपलं मिक्स झालेलं आहे. यावरून आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन द्यायचं आहे. त्यासाठी फोडणी पात्र मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये 2 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं कडकडीत गरम झालं की हे तेल गरम आहे तोपर्यंतच या पिठावरती आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने आपण हे पीठ छान असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर हाताने आपण हे पीठ एकसारखं चोळून घेणार आहोत. एकसारखं तेल पिठाला छान लागलं गेलं तर kapnya मऊ लुसलुशीत तयार होतात आणि टम्मही छान फुगल्या जातात. आता इथे पीठ आपलं छान असं तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीने हातामध्ये मूठ करून बघायचं की पीठ आपलं तयार झालेलं आहे का. आता या पिठामध्ये बाकीचे जिन्नस ॲड करूयात. अर्धा चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा बडीशेप पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर अख्खी बडीशेप घातली तरी चालेल. इथे मी पावडरचा वापर केलेला आहे. आणि एक छोटा चमचा आपल्याला एकदम लहान चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि हे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. संपूर्ण पिठामध्ये हे जिन्नस एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे पीठ छान असं मिक्स झालं की यामध्ये आपण मगाशी जो गुळाचा पाक तयार केला होता तो थंड झाल्यानंतर यामध्ये घालून घ्यायचा आहे.
हे थंड झालेलं गुळाचं पाणी आपल्याला यामध्ये घालताना गाळूनच घालायचं आहे, म्हणजे गुळातील अतिरिक्त घाण असते ती निघून जाते. हे पीठ भिजवताना सुरुवातीला थोडं थोडं करून आपल्याला हे गुळाचं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे घट्टसर आपली कणिक तयार होते. आता यावरती थोडं खाण्याचं तेल घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही कणिक छान अशी मळून घेऊयात. तेल घातल्यामुळे कणिक ही चिकटत नाही आणि छान मऊ लुसलुशीत तयार होते. आता अशा पद्धतीने बघा कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपली कणिक छान अशी तेलामध्ये मळून तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली कणिक आपण एका बाउलमध्ये बाजूला काढून ठेवूयात. ही कणिक बाजूला ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला kapnya करायला घ्यायचेच आहेत. सुरुवातीला आपण तेल गरम करायला ठेवूयात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. ज्या प्रमाणात आपल्याला तेल तळण्यासाठी लागेल एवढं तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. kapnya तळायला कमी प्रमाणात तेल लागतं. गॅस मी मंद करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण पाहूयात पीठ आपलं छान भिजलं आहे का आणि kapnya करायला सुरुवात करूयात. तुम्ही बघा 10 ते 15 मिनिट आपण हे पीठ बाजूला भिजत ठेवलं होतं, छान असं मुरलं गेलेलं आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात आणि पोळपाटावरती पुन्हा एकदा छान मळून घेऊयात. अशा पद्धतीने पीठ छान मळून घेतलं तर आतपर्यंत लुसलुशीत असा हा पीठ तयार होतं. आपल्याला संपूर्ण पीठ पोळपाटावरती अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि याचे मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या प्रमाणात आपल्याला चपाती लाटतो त्या प्रमाणातच आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि छान अशा पद्धतीने याचा गोळा करायचा आहे. इथे मी सर्व पिठाचे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता बाकीचे गोळे बाजूला ठेवूयात आणि एक गोळा लाटायला घेऊयात. हे पीठ घट्टसर आहे तरीही आपण थोडं प्रमाणात पिठाचा वापर करून याची चपाती जशी लाटतो त्या प्रमाणात लाटून घ्यायची आहे. आता याला थोडीशी खसखस लावून घेऊयात. एका बाजूलाच लावायची आहे अशा पद्धतीने आणि खसखस यामध्ये छान अशी आतपर्यंत जावी त्यासाठी वरून पुन्हा एकदा लाटणं अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं, म्हणजे खसखस या कणकीमध्ये छान अशी आतपर्यंत जाते. आता आपण याच्या सुरीच्या साहाय्याने काप करून घेऊयात. आपल्याला kapnya करायच्या आहेत त्यामुळे कापण्याच्याच आकाराचे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. इथे मी अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने काप करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने आपण अशाच पद्धतीने उभ्या आकारामध्ये काप करून घेऊयात आणि जे छोटे छोटे काप आहेत ते बाजूला काढून घेऊयात, म्हणजे कापण्याचा आकार छान तयार होतो. आता या तयार झालेल्या kapnya एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात आणि राहिलेल्या सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने kapnya करून घेऊयात. आपल्याला या kapnya तेलामध्ये छान तळून घ्यायच्या आहेत, त्यासाठी इथे मी संपूर्ण पिठाच्या एकदमच kapnya बनवून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती तेल आपलं छान गरम झालेलं आहे. या तेलामध्ये या kapnya सोडून घेऊयात. तुम्ही बघा तेलात टाकता क्षणी टम्म अशा फुगल्या जात आहेत. आतपर्यंत छान अशा या मऊ लुसलुशीत अशा kapnya तयार होतात.
या kapnya आपल्याला दोन्ही बाजूने जास्त वेळ तळायच्या नाहीयेत. सुरुवातीला एक बाजू आणि नंतर दुसऱ्या बाजूने एकसारख्या भाजून घ्यायच्या आणि लगेच तेलातून बाजूला काढून घ्यायच्या. जास्त वेळ आपल्याला या kapnya तळायला लागत नाही. इथे मी या kapnya ताटामध्ये बाजूला काढून घेते आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व kapnya तळून घेणार आहे. तेलात टाकता क्षणी बघा तुम्ही छान अशा या फुगल्या जात आहेत. अशा पद्धतीने बघा ह्या kapnya तळून झालेल्या आहेत. आता बाजूला काढून घेऊयात. खसखस लावल्यामुळे या kapnya वरून छान अशा दिसत आहेत, खातानाही तेवढ्याच छान लागतात. आज बनवलेल्या या gavhachyapitachyakapnya तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.